हम्म, कॉफी. सुट्टीच्या दिवशी पण लॅपटॉप?
बेस्ट स्कूलची लिस्ट तयार करतोय
हम्म, स्कूल लिस्ट कोणासाठी?
आपल्या मुलासाठी.
अरे आत्ताशी दुसरा महिना सुरू आहे, शाळेत जायला अजून वेळ आहे.
सातवीत असतानाच माझं करिअर कशात असणार आहे आणि कोणत्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचे याचं प्लॅनिंग आधीच झालं होतं आणि त्यानुसार सगळी पुढची तयारीसुद्धा सुरू झाली होती.
मी सुद्धा ना सातवीत असतानाच देवाला साकडं घातलं होतं, मला एकदम छान नवरा मिळू दे. आणि बघ, देव अगदी माझ्या नवसाला पावला.
आणि मला माझं प्लॅनिंग, हे घर, गाडी, नोकरी हे सगळं मला माझ्या प्लॅनिंगनुसारच मिळालं आहे. आणि हवी तशी मुलगी मिळाल्यावर लग्न आणि मग बाळ जन्माला कधी घालायचं हे सुद्धा माझ्या प्लॅनिंगनुसारच चाललंय.
हे सगळं ना देवच घडवून आणतो बघ.
देवाला साकडं घालून काही होत नसतं, त्यासाठी सुद्धा प्लॅनिंगच महत्त्वाचं, माझ्यासारखं. म्हणूनच मी ठरवलंय माझ्या मुलासाठी सुद्धा मी सगळा प्लॅन तयार करून ठेवणार आहे.
श्रद्धा असली ना की तो सगळं व्यवस्थित करतो. शेवटी त्याचंही आपलं काहीतरी प्लॅनिंग असतंच की. मला माहितीये सगळं काही ठीक होणार.
ठीकच तर नकोय मला, मला सगळं परफेक्ट लागतं. दैवावर अवलंबून राहणारा माणूस नाहीये मी, कर्मावर विश्वास ठेवतो मी आणि त्यासाठी प्लॅनिंगच महत्त्वाचं.
हो, पण सगळं काही आपल्याच हातात नसतं.
म्हणूनच मी नेहमी प्लान बी आणि सी तयार ठेवतो. रिटायरमेंटचा प्लॅन सुद्धा तयार करून ठेवलाय मी.
अय्या, रिटायरमेंट प्लॅन?
येस,
हे हो, त्यावेळेसच खरं मुलांना आपली गरज असते. नातवंड असतील, त्यांच्याबरोबर खेळायचं, बोलायचं. आता आपण त्यांना सांभाळणार आणि मग पुढे जाऊन ते आपल्याला सांभाळणार.
त्याचं सुद्धा प्लॅनिंगच लागतं.
हम्म. देवा, सगळं काही याच्या मनासारखं होऊ दे. शेवटी नशिबाने जे मिळतं ना तेच खरं.
या दोघांच्या नात्यामध्ये त्याचा प्लॅनिंगचा अट्टाहास आणि तिच्या श्रद्धेचा अतिरेक, आता ह्यांनी कसा तोल सांभाळायचा म्हणजे? आणि श्रद्धेत सुद्धा आसक्ती असते का?
जी मला असं वाटतं अतिरेक हा आसक्तीकडेच घेऊन जातो. जिथे कुठे अतिरेक असेल तिथे तुम्ही आतमध्ये शिरणारच आणि अडकणारच, हे शंभर टक्के.
कुठलाही असू दे. हं. हं.
त्यामुळे त्याचा मीचा अतिरेक आहे, सगळं मी करतो, माझ्याशिवाय काय, माझं प्लॅनिंग.
हं.
तो इतका प्लॅनिंगनी ऑब्सेस्ड झालेला आहे, इतका आसक्ती त्या म्हणजे प्लॅनिंगमध्ये. उद्या दुसरे तीन चार माणसं जर गप्पा मारत असतील आणि प्लॅनिंग हा विषय चालू असेल तर तो तिथे बोलणारच. कशाचं प्लॅनिंग आहे हे तो विचारण्याची दक्षता घेणार नाही.
कारण प्लॅनिंग हा शब्द त्याला असा काही बसलाय की तो त्याच्यामध्ये फिरत राहणार. आणि मी आहे ना, तो मी त्याला आसक्तीपर्यंत घेऊन येणारच, कारण मी असला की मोह निर्माण होतोच, सगळं मीच करतो, ही जी भावना असते.
हम्म. हम्म.
आता गीतेमध्ये म्हटलंय ना भगवंताने की आढ्योभिजनवानस्मी कोन्योस्ति सदृशो मया यक्षे दास्यामी मोदिष्य इत्यज्ञान विमोहितः.
हम्म.
त्यांनी काय सांगितलं की मीच आढ्य आहे, वक्ता मीच, गुणाढ्य मीच, जगती माझीच रीती खरी, सगळं माझंच आहे. मग मी काय करीन? यजन मीच करीन, दान मीच करीन, आनंद मीच उपभोगीन. आणि ह्या सगळ्यावरती भाष्य करताना भगवंत म्हणतात इति अज्ञान विमोहितः. असा हा अज्ञानानं विमोहित झालेला आहे, अज्ञानानं गुंडाळला गेलेला आहे, कारण त्याला वाटतंय सगळं मीच करतोय.
हम्म.
आणि साधी उदाहरण मी नेहमी म्हणते तसं की आपण लग्न आपण जुळवतो, हॉल आपण बुक करतो, केटरर आपण ठरवतो, कुणाला काय द्यायचं, कुणाला बोलवायचं, सगळं आपण करतो, पत्रिका आपण आपल्या हौशीने छापतो, आवडीने छापतो, पण पत्रिकेच्या वरती काय असतं?
श्री कृपेवरून <chuckles> काय?
कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. मग मी एवढं केलं त्याचं काय? मला वाटतं नव्याण्णव अधिक एक बरोबर तोल सांभाळणे. नव्याण्णव टक्के माझे प्रयत्न आणि एक टक्का मी मान्य करणं की एक टक्का काहीतरी वेगळं आहे की जे मला माझ्या हातात नाही. हा नव्याण्णव अधिक एक हे सूत्र जर असेल तर मला वाटतं तोल सांभाळता येईल.
आणि तिचा नव्याण्णव अधिक एक उलटा आहे बघ.
तिचं हां तिचं उलट आहे, तिचं नव्याण्णव तिकडे आहे आणि एक <laughs>
हा म्हणजे हा तिचा नव्याण्णव तिकडे आणि एक इकडे. म्हणजे मला ना पहिल्यांदा आपल्या टीमचं कौतुक याच्यासाठी करायचंय की तो जेव्हा दिसतो ना फ्रेममध्ये, तेव्हा तू बघितलंस का की डाव्या कोपऱ्यामध्ये ना एक मोठी बाहुली, एक छोटी बाहुली आणि एक छोटुकली बाहुली असे तीन दिसतात.
हम्म. हो हो करेक्ट होय
तो ना त्या सगळ्यांच्याकडे तशा बाहुल्या बघतोय, बाहुल्या म्हणून बघतोय आणि या सगळ्यांना चालवणारा मी आहे असं तो म्हणतोय आणि ह्या सगळ्यांना चालवणारा तो आहे असं ती म्हणते.
हो हम्म. ती म्हणते बरोबर आहे,
असे दोघांचे नाईन्टी नाईन वन आहे.
बरोबर.
त्यामुळं तू जे म्हणालीस की अतिरेक, तर त्याची टनेल व्हिजन काय आहे हा की फॅक्टर्स बियॉन्ड कंट्रोलचा तो विचारच करत नाही, की माझ्या नियंत्रणा बाहेरचे पण घटक असू शकतील हा विचार तो करत नाही आणि ती फॅक्टर्स विदिन कंट्रोलचा विचार करत नाही.
हम्म. हम्म. बरोबर
त्यामुळे माझ्या नियंत्रणाखाली असलेले घटक कोणते ते नाही करत. पण गंमत बघ की दोघांचा जो मोह आहे ना तो त्यांच्या आउटकमच्या ऑब्सेशनमध्ये, दोघांना घडायलाच हवंय ना, एकाला स्वकर्तृत्वातूनच आणि दुसरीला फक्त देवाच्या दयेनेच, म्हणजे जो आहेच.
बरोबर. च आहेच पण
त्यामुळे हेका या पातळीवरती तू म्हणालीस तसे ते मोहाच्या एका पातळीवरती येतात, त्या अतिरेकाच्या पातळीवरती येतात.
हम्म. आहेत. नक्कीच.
हम्म.
आणि म्हणून मला आपल्या संस्कृतीचं मोठेपण अशासाठी वाटतं की एका क्षणात कुठल्याही व्यक्तीला गुरु मानू नका असं आपल्या संस्कृतीने सांगितलंय.
हो.
आणि काय सांगितलंय पुढे की एक संवत्सर जाऊ द्या, एक संवत्सर त्याला बघा, बदलणाऱ्या ऋतूप्रमाणे त्याचे रंग कसे बदलतायत हे बघा. आणि वर्षभराने जर तुम्हाला वाटलं की हो माझी आणि ह्याची विचारशैली सारखी आहे तरच त्याला गुरु करा.
हम्म.
म्हणजे श्रद्धा डोळस हवी हे आपली संस्कृती सांगते.
हम्म.
म्हणजे खूप अतिरेकात सुद्धा, श्रद्धेचा सुद्धा अतिरेक नाही, कुठल्याच गोष्टीचा अतिरेक योग्य नाही. आणि म्हणून आपल्याकडची म्हण पण किती सुंदर आहे, आज मला भाषाच दिसते सगळीकडे, की प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्न आधी आणि अंती परमेश्वर.
हम्म. हम्म.
जेव्हा द्रौपदीचं हे झालं, उद्धव म्हणतोय कृष्णाला की कृष्णा तू सगळ्या भक्तांचा सांभाळ करतोस असं तुला वाटतं, कुठे केलास का? म्हणे मी कधी कमी पडलो? तर म्हणे द्रौपदीची विटंबना झाली तेव्हा तू कुठे होतास?
हम्म.
त्यावर कृष्णाने सांगितलंय की बाबा रे, पहिल्यांदा तिला वाटलं की मी माझ्या प्रयत्नातनं सुटीन, तिने प्रयत्न केले, मी थांबलो. मग तिला असं वाटलं की हे सगळे गुरुजन आहेत, यांच्यासमोर हात पसरले तर मी सुटीन, मी थांबलो. मग तिला असं वाटलं की आपल्या नवऱ्यांना सांगितलं तर आपण ह्यातनं बाहेर पडू, मी थांबलो. आणि जेव्हा तिच्या लक्षात आलं की काहीच शक्य नाही, तेव्हा तिने हाक मारली, तेव्हा मी धावत आलो.
कमी आलं. हम्म.
म्हणजे आधी तिने ह्या सगळ्याला प्रयत्न केले आणि मग मागून अंती परमेश्वर.
हम्म.
मग इथे पण नव्याण्णव अधिक एक हेच सूत्र आहे.
हेच सूत्र आहे. आणि जसं गीतेमध्ये म्हटलंय की दैव हे येथ पाचवे, चार पुरुषार्थांच्या नंतर तुम्ही ते सगळे चार पुरुषार्थ म्हणजे फॅक्टर्स विदिन कंट्रोल जेव्हा तुम्ही लावले त्याच्यानंतर जे येणार ते फॅक्टर्स बियॉन्ड कंट्रोल येणार.
हां, बरोबर.
म्हणून तो वन जो आहे तो खूप महत्वाचा वन आहे, कारण तो तीन आक म्हणजे नव्याण्णवचं रूपांतर शंभरात करतो म्हणून.
हो.